एकक स्थानी पाच असलेल्या संख्यांचे वर्ग बघायचे, बरोबर. एकक स्थानी पाच असलेल्या संख्यांचे वर्ग करायचे म्हणल्यानंतर दोन पद्धती आहेत, बरोबर. लक्ष द्या. समजा तुम्हाला पंचवीसचा वर्ग करायचा आहे, एकक स्थानी किती ह्याच्या? पाच. पाचचा वर्ग करा, किती लिहिलं? पंचवीस. आता पाच सोडून राहिली कुठली संख्या? दोन. दोनच्या पुढची नैसर्गिक संख्या कुठली? तीन. दोनला त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येने गुणायचं, बेत्रिक सहा, म्हणजेच सहाशे पंचवीस हा पंचवीसचा वर्ग झाला. पस्तीसचा वर्ग सांगा बरं. हां, पस्तीसचा वर्ग करायचं म्हणल्यावर पाचचा वर्ग करणार किती? पंचवीस. पाच सोडून राहिली संख्या कुठली? तीन. तीनच्या पुढची नैसर्गिक संख्या कुठली? चार. तीनला चार न गुणायचं, तीन चौक बारा, बाराशे पंचवीस किंवा एक हजार दोनशे पंचवीस हा पस्तीसचा वर्ग झाला, बरोबर. या पद्धतीने पंच्याहत्तरचा जर वर्ग करायचं म्हणलं, हां, पाचचा वर्ग पंचवीस, पाच सोडून राहिलेली संख्या कुठली? सात. सातच्या पुढची नैसर्गिक संख्या आठ, सात गुणिले आठ किती झालं? छप्पन. पंचवीसच्या अलीकडे छप्पन लिहिलं, पाच हजार सहाशे पंचवीस हा पंच्याहत्तरचा वर्ग झाला. सोपं आहे. समजा तुम्हाला त्यांनी संख्या दिली दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णवचा वर्ग करायला सांगितलं. आपण काय करतो प्रत्येक वेळी? एकक स्थानी असलेल्या पाचचा वर्ग करणार, पंचवीस. राहिली कुठली संख्या? एकोणतीस. तर एकोणतीसला कशाने गुणणार? तीसनं गुणणार. एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, त्याच्यावरती एक शून्य ठेवला म्हणजे सत्याऐंशी हजार पंचवीस ही वर्ग झाला, बरोबर. दोनशे पंच्याण्णवचा वर्ग किती झाला? सत्याऐंशी हजार पंचवीस. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत कुठली बघा. दोनशे पंच्याण्णवचा वर्ग करायचा आहे, पाचचा वर्ग करा, किती आलं? पंचवीस. राहिलेली संख्या कुठली? एकोणतीस. एकोणतीसचा वर्ग करा आणि अधिक एकोणतीस करा. एकोणतीस गुणिले तीस जर तुम्हाला अवघड वाटत असेल, आपण राहिलेल्या संख्येला काय करतो? त्याच्या पुढच्या संख्येने गुणतो ना. राहिली कोणती संख्या आहे? एकोणतीस. एकोणतीसला आपण काय करणार? तीस न गुणणार. मग हा गुणाकार जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर काय करा, एकोणतीसचा वर्ग करा. एकोणतीसचा वर्ग किती? आठशे एक्केचाळीस. म्हणजे काय केलं बघा, दोनशे पंच्याण्णवचा वर्ग करायला सांगितला, पाचचा वर्ग केला पंचवीस, राहिलेली संख्या कुठली? एकोणतीस. एकोणतीसचा वर्ग करा, आठशे एक्केचाळीस अधिक एकोणतीस करा. एकोणतीसचा वर्ग अधिक तीच संख्या म्हणजे कुठली? एकोणतीस. हां, एक्केचाळीस आणि एकोणतीस किती झालं? सत्तर. आठला आठ आहे असं किती झालं? आठशे सत्तर. सत्तर सत्याऐंशी हजार पंचवीस. असं केलं तरी चालतं. लक्षात येतंय? मी आणखीन एक एक्झाम्पल रिपीट करतो. समजा एकशे पंचेचाळीसचा वर्ग करायला सांगितलं, बरोबर. पाचचा वर्ग करणार आपण पंचवीस, राहिलेली संख्या कुठली? चौदा. चौदाला काय करणार? त्याच्या पुढच्या नैसर्गिक संख्येनं गुणणार, म्हणजे पंधरानं गुणणार. जर तुम्हाला चौदा गुणिले पंधरा हा जर गुणाकार अवघड वाटत असेल तर काय करा तुम्ही, पाचचा वर्ग केला पंचवीस, राहिलेली संख्या कुठली? चौदा. चौदाचा वर्ग करायचा आणि अधिक चौदा करायचा. राहिलेल्या संख्येचा वर्ग अधिक तीच संख्या. राहिली कुठली संख्या? चौदा. चौदाचा वर्ग किती? एकशे शहाण्णव. एकशे शहाण्णव अधिक चौदा किती झालं? दोनशे दहा. तर एकवीस हजार पंचवीस हा वर्ग येईल कोणाचा?
एकवीस.
एकशे पंचेचाळीस. समजलं?